ठाणे महानगरपालिका क्षेत्रात नालेसफाईचं काम 51% पूर्ण झालं असून पावसाळ्यापूर्वी सर्व नाल्यांची सफाई पूर्ण करण्याचा निर्धार घनकचरा व्यवस्थापन विभागानं घेतलाय. यांत्रिक पद्धतीनं होणारी मोठ्या नाल्यांची सफाई 90% जास्त झाली आहे. आता प्रामुख्यानं मोठी यंत्र जाऊ शकत नाही तशी छोट्या नाल्यांच्या सफाईचं काम सुरू करण्यात आले. ठाणे महापालिका क्षेत्रातील 9 प्रभाग समिती क्षेत्रात छोटे आणि मोठे असे सुमारे 278 किलोमीटर लांबीचे नाले आहेत. त्यातील मोठ्या नाल्यांची यांत्रिक पद्धतीनं बहुतांश सफाई झाली आहे. दाट लोकवस्ती असलेल्या भागात जेथे छोटे नाले आहेत तेथे मोठी यंत्र जाऊ शकत नाहीत, तेथे आता नालेसफाईचं काम सुरू झाले. नालेसफाईच्या कामांची पाहणी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्यासह सर्व परिमंडळ उपायुक्त आणि वरिष्ठ अधिकारी करत आहेत. नाल्यांमधून काढलेला गाळ शक्य तितक्या लवकर हलवण्यात यावा असे निर्देश या पाहणी दरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी दिले आहेत. नियोजित वेळेत नालेसफाईची कामं पूर्ण होतील असंही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान नालेसफाईबाबतच्या तक्रारींची नोंद घेण्यासाठी प्रभाग समितीन्याय संपर्क यंत्रणा निर्माण करण्यात आली आहे. तेथे येणाऱ्या तक्रारींचं तात्काळ निवारण करण्याची सूचना संबंधितांना देण्यात आल्याची माहिती घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त मनीष जोशी यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
जगभरातील अनेक देशांमध्ये कोरोना विषाणूच्या नवीन व्हेरिएंटमुळे पुन्हा एकदा रुग्णसंख्या वाढू लागली. त्यामुळे भारतातही सतर्कता वाढवण्यात आली असून पुणे, मुंबई पाठोपाठ ठाण्यातही कोरोनाचे रुग्ण आढळून आले. या पार्श्वभूमीवर ठाणे सिव्हिल रुग्णालयात 40 खाटांचे विशेष कक्ष तातडीनं तयार करण्यात आले असून यामध्ये रुग्णांना लागणाऱ्या सर्व वैद्यकीय यंत्रणा सुसज्ज ठेवल्या आहेत. मुंबईत कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाल्यानंतर ठाण्यात देखील 3 रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळले असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. रुग्ण सौम्य लक्षणांसह आहेत, मात्र संभाव्य वाढीचा अंदाज घेता जिल्हा आरोग्य प्रशासनानं युद्धपातळीवर तयारी सुरू केली आहे.
ठाणे सिव्हिल रुग्णालयात 40 खाटांचे विशेष कक्ष तातडीने तयार करण्यात आला आहे. हा कक्ष पूर्णपणे वातानुकूलित असून यामध्ये आवश्यक ती सर्व वैद्यकीय उपकरणं उपलब्ध आहेत. डॉक्टर, नर्सेस आणि सहाय्यक कर्मचारी यांची स्वतंत्र नियुक्तीही करण्यात आली आहे. याशिवाय रुग्णांच्या चाचण्या, विलगीकरण आणि औषधोपचारासाठी स्वतंत्र सुविधा विकसित करण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. कोरोना संसर्ग रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. आरोग्य यंत्रणांनी सर्व नागरिकांना पुन्हा एकदा मास्क वापरण्याचं, सार्वजनिक ठिकाणी गर्दी टाळण्याचं, हात स्वच्छ ठेवण्याचे आणि लक्षणं आढळल्यास त्वरित तपासणी करून उपचार घेण्याचं आवाहन केले. नागरिकांची सतर्कता आणि सहकार्य हेच कोरोनाच्या संभाव्य लाटेला थोपवू शकतं, असं जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी सांगितलं.
सध्या एकंदरीत सगळीकडे टीव्हीमध्ये, पेपरामध्ये न्यूज येते की मुंबईला कोविडचे केसेस वाढत आहेत आणि कालही ठाण्यामध्ये 3 पेशंट अँटीजन पॉझिटिव्ह आले. ॲक्च्युली कन्फर्म नाही आहे, पण अँटीजन पॉझिटिव्ह आहे. तरी ते NIVला पाठवलं, व्हॅरियंट कुठला आहे आणि काय आहे. आतापर्यंत जोही काही अनुभव आहे, माइल्ड केसेस आहेत, ओमिक्रॉनचे सब व्हॅरियंट आहेत ॲक्च्युली, पण असं घाबरण्यासारखं नाही आहे. साधा व्हायरस आहे आणि आता उजवली पावसाळा लवकर येतो, येणार आहे, पाऊस आता पडतो, या वातावरणामुळे ती वाढ होऊ शकते. आता पॅन्डेमिक हा आजार जवळपास राहिला नाही, आपल्यामध्ये आता कोविडसोबत राहायची सवय लावायला पाहिजे, आपण पहिले सांगितलं, पण तरीही लोकांमध्ये पॅनिकनेस आहे. आपण ॲज अ सिव्हिल हॉस्पिटल म्हणून इकडे जिल्हा रुग्णालयामध्ये एक 40 बेडची तयारी केलेली आहे. अजूनही आपण काही 100 बेड रिझर्व ठेवलेले काही वाटलं पुढे तर, आणि त्या दृष्टीने मशीन, मॅनपॉवर वगैरे याची सगळी आमची तयारी आहे. ऑक्सिजन असेल किंवा लागणारे औषध साठा हाही आमच्याकडे पुरेसा आहे. घाबरून जायचं कारणच नाही आहे, परंतु आपण नेहमी सांगतो सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. त्या दृष्टीने जे हँड सॅनिटायझर्स वापरणं, हँडवॉश करणं, डिस्टन्स ठेवणं, सोशल डिस्टन्स जो काही आपल्या ह्याच्यात असेल, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं, ह्या जर गोष्टी थोडंसं केलं आणि मास्क लावणं, ह्या गोष्टी आपण थोडे जेवढं शक्य होईल तेवढं अवॉइड केलं तर अजून बेटर राहील, बाकीचे आजार होऊ शकत नाही. पण घाबरण्यासारखं नक्कीच नाही. आणि जर असं काही चॅलेंज आलंच तर आपली पूर्ण तयारी आहे सगळ्याच रस्त्यांना, मेडिसिन, औषध, ऑक्सिजन, व्हेंटिलेटर असतील किंवा बाकी काही साहित्य असेल किंवा बेड असतील, त्याच्यामुळे पण न घाबरता सगळ्या गोष्टी सुरळीतपणे काळजी घेऊन जर केलं, सतर्क राहून जर केलं तर कोरोनाला आपण हद्दपारही करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही.
नालेसफाईची 31 मेची डेडलाईन संपायला काही दिवस शिल्लक असताना कामं अर्धवट स्थितीत आहेत. त्यातच अर्ध ठाणं खोदून ठेवलं असून तलावांची झालेली दुरावस्था, कचऱ्याची समस्या, नालेसफाईची समस्या, घोडबंदर पट्ट्यात अपूर्ण असलेल्या कामांमुळे यंदाच्या पावसाळ्यात ठाणं तुंबलं तर याला प्रशासन जबाबदार असेल, असा संताप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी व्यक्त केलाय.
Thane महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात शिवसेना नेते राजन विचारे यांनी आयोजित केलेली बैठक बुधवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या बैठकीत तलावांचं शहर ओळखल्या जाणाऱ्या ठाणे शहरातील तलावांची झालेल्या दुरावस्थेसह शहरातील अपूर्ण असलेल्या कामांची पोलखोल करण्यात आली. एखाद्या लोकप्रतिनिधी वारंवार पत्र देऊन जर त्या पत्राची कोणाच्या सांगण्यावरून दखल घेतली नसेल तर सर्वसामान्यांची न्याय कोणाकडे मागायचा असा सवाल विचारे यांनी व्यक्त केलाय. सध्या महापालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यानं प्रशासन कारभार सांभाळत आहे. आपल्याला वाटेल तसं काम अधिकारी करत आहेत. तसं सत्तेत असणाऱ्या शिंदे गटाच्या मनमानी कारभारामुळे प्रशासनावर कोणाचाही अंकुश नाही. गेल्या 6 महिन्यांपासून ऐतिहासिक अशा सिद्धेश्वर तलावाच्या झालेल्या दुरावस्थेबाबत वारंवार पत्र देऊन गाळ काढण्याची मागणी केली होती. याचा नियोजित आराखडाही मंजूर करून निधी अभावी काम थांबवून याकडे गांभीर्यानं दुर्लक्ष करून आवडत्या ठेकेदारांची बिलं काढण्यात अधिकारी व्यस्त आहेत. या त्यांच्या निष्काळजीपणामुळे तलावातील वारंवार मासे मरत आहेत. सिद्धेश्वर तलाव, ब्रह्माळा तलाव, मरदांडे तलाव मासे मरायला अधिकारी जबाबदार आहेत. पावसाळा लक्षात घेऊन गाळ न काढल्यानं जर या तलावातील पाणी शेजारील झोपडपट्ट्यांच्या घरात घुसलं तर याला त्या अधिकाऱ्यालाच धरून त्यावर गुन्हे दाखल करा अशी मागणी विचारे यांनी पत्राद्वारे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात विविध प्राधिकरणांमार्फत सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी 24 एप्रिलला करून सर्व कामं 20 मे पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार संपूर्ण घोडबंदर रस्त्याची पाहणी गुरुवारी आयुक्तांनी केली आहे. घोडबंदर रोडवरील बहुतांश कामं पूर्ण झाली असली तरी उर्वरित कामं 30 मे पर्यंत युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे निर्देश महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, MMRDA आदी प्राधिकरणांना त्यांनी दिले आहेत. तसंच पावसाळ्यानंतर करण्यात येणाऱ्या कामांच्या ठिकाणी सूचना देणारे फलक लावून वाहतूक सुरळीत सुरू राहील या दृष्टीनं नियोजन करण्याबाबतही त्यांनी सूचित केले. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या आणि पूर्ण झालेल्या कामांची पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी केली. यावेळी नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, वाहतूक विभाग, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, MMRDAचे अधिकारी, मेट्रो, विद्युत महावितरण आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. पावसाळ्यात घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत आणि सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून या रस्त्याची सतत पाहणी करत असल्याचं आयुक्तांनी नमूद केलं. संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुखपर्यंत सुरू असलेली कामं पूर्ण होत आली आहेत. शेवटच्या टप्प्यातील कामं 30 मे पर्यंत युद्ध पातळीवर पूर्ण करण्याचे निर्देश सर्व यंत्रणांना दिले असल्याचंही आयुक्तांनी सांगितलं.
पावसाळ्यात घोडबंदर रोडवरील पाणी साचणार नाही यासाठी सर्व ड्रेनेज लाईन आणि कलवर्ट साफसफाई सुरू आहे. तसंच जुन्या ड्रेनेज लाईन या नवीन ड्रेनेज लाईनला जोडण्याचं काम सुरू असून 30 मे पूर्वी सर्व ड्रेनेज लाईन आणि कलवर्ट साफसफाईचं काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले असल्याचंही आयुक्तांनी नमूद केलंय.
आता पावसाळ्याचं आगमन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने घोडबंदर रोड जे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण रस्ता आहे, इथे पावसाळ्याच्या दरम्यान नागरिकांना अडचण नाही आली पाहिजे, वाहतूक कोंडी नाही झाली पाहिजे, वाहतूक सुरळीत असला पाहिजे, सुरक्षित असला पाहिजे, याच्या अनुषंगाने आपण सतत पाहणी करत आहोत. मागच्या महिनेही आपला व्हिजिट इथे झाला होता आणि आजही MMRDA, metro, PWD, traffic police, Thane महानगरपालिकाची सर्व यंत्रणा याच्याबरोबर आपण एक एक इंच जागेची पाहणी केली आहे. संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुख घाटपर्यंत इथे बऱ्यापैकी काम आपले कंप्लीट होत आलेले आहे. साधारणतः 31 मे पर्यंतची आपण डेडलाईन आपण गृहीत धरला आहे, ज्यामध्ये जे शिल्लक राहिलेले कामे आहेत, साधारणतः 2-4% काम वेगवेगळे लोकेशनवर शिल्लक राहिले आहे, तो करून घेण्याचे आपला नियोजन आहे. याच्यासोबतच घोडबंदर रस्त्यावर मान्सूनच्या दरम्यान वॉटर लॉगिंग नाही झाली पाहिजे, पाणी नाही अडला पाहिजे, याच्यासाठी सगळे जे ड्रेनेज आहेत, सगळे कल्वर्ट्स आहेत, तो क्लीन करण्याची कारवाई कंप्लीट करण्यात आली आहे. मर्जरच्या कामामुळे काही ठिकाणावर नवीन ड्रेनेज आपण कन्स्ट्रक्ट करत आहोत, तो नवीन ड्रेनेज आणि जुना ड्रेनेज हा कनेक्ट झाला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत. बरोबरच त्याचे आपण आता कासरवडवलीचा जे फ्लायओव्हर आहे त्याचा काम कुठल्याही परिस्थितीत 5 जूनपर्यंत कंप्लीट होईल याची सुद्धा सूचना आणि निर्देश MMRDAला देण्यात आलेला आहे.
नवी मुंबई हे नियोजनबद्ध शहर असलं तरी येथील लाखो रहिवासी आणि प्रकल्पग्रस्तांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. खासदार नरेश म्हस्के यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना याविषयी विनंती केल्यानंतर नगरविकास, सिडको आणि नवी मुंबई महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक संपन्न झाली. बैठकीत सर्वसमावेशक चर्चा होऊन सर्व प्रश्नांची तातडीनं निराकरण करण्याचे निर्देश सर्व संबंधित अधिकाऱ्यांना या बैठकीत देण्यात आले. नवी मुंबई हे एक सुंदर आणि नियोजनबद्ध शहर असलं तरी काही भागांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून नागरी समस्या कायम आहेत. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईकरांना दिलं होतं. या आश्वासनाची पूर्तता करण्याच्या अनुषंगानं गुरुवारी सह्याद्री अतिथीगृह येथे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
कंडोमिनियम अंतर्गत नवी मुंबई महापालिकेच्या 70% भागामध्ये येथील रहिवासी राहत आहेत. सिडकोनं बांधलेल्या कंडोमिनियम अंतर्गत येणाऱ्या गृहनिर्माण सोसायटीमध्ये राहणाऱ्या मध्यमवर्गीय आणि गरीब नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. या भागांमध्ये रस्ते, पाणीपुरवठा, सांडपाणी निचरा, रस्त्यावरील दिवे अशा अनेक सुविधा वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. कारण या भागात जमिनी सिडकोच्या मालकीच्या असून महापालिकेनं नागरी सुविधा देण्याचं काम 2011 पासून बंद केले. सिडकोनं ही घरं दिली, परंतु महापालिकेनं त्यांना आवश्यक सुविधा देणं बंद केलं. या वस्त्यांमध्ये कोणतीही नागरी कामं झाली नव्हती. या बैठकीत महापालिकेनं मूलभूत नागरी सुविधा पुरवाव्यात, मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा या संबंधीची कामं तातडीनं सुरू करण्याचे आदेश मुख्य सचिव असीम गुप्ता यांनी महापालिकेला दिले आहेत. रस्त्यांवरील पथदिवे, रस्ते आणि इतर सुविधांसाठीही शासन लवकरच मान्यता देईल असंही सांगण्यात आलं. नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांनी गरजेपोटी बांधलेली घरं नियमित करण्याचा अंतिम निर्णय शिवसेनेच्या प्रयत्नांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 23 सप्टेंबर 2024 रोजी घेतला होता. या संदर्भात सर्वेक्षणासंदर्भात सिडको अधिकारी आणि प्रकल्पग्रस्त यांना विश्वासात घेऊन सर्वे करावा असा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला.